महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने भारतीय काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री एम डी शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मुस्ताक लालकोट, बापू गायकवाड, विजय उघडे, डॉक्टर लालसाब शेख, आरबी मुल्ला, सिकंदर नदाफ, कुदरत पटेल, महादेव वाघमारे, पत्रकार तोसिफ शेख, पत्रकार सिकंदर सय्यद, गौस शेख, सिकंदर शेरी, सिद्धार्थ कदम व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आहे. या महापरिनिर्वाण दिनाचे औचित्य साधून भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने मी राष्ट्रीय अध्यक्ष एम डी शेख आणि पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मिळून आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पार्क चौक येथील पुतप पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. मी आज देशवासियांना एक संदेश देऊ इच्छित आहे. भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना, या घटनेचा सगळ्यांनी वाचन करून जर आपण अंमलबजावणी केली तर भारत देश अति प्रगतीपथावर राहील. इतकंच मी सर्वांना एक आवाहन करू इच्छित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.